दानापूर मांजरखेड प्रकरणामध्ये गावातील मनुवाद्यांनी ओबीसी नागरिकांविरुद्ध खोट्या तक्रारी दाखल करून बेकसूर नागरिकांना अटक करण्यात आली आहे. त्यांची तात्काळ सुटका करा अशी मागणी ओबीसी महासभेच्या वतीने करण्यात आली आहे. बुधवारी ओबीसी महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. मागणी मान्य न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशाराही यावेळी ओबीसी महासभेने दिलेला आहे. मागील काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातील दानापूर गावामध्ये सामाजिक अशांतता निर्माण झाली होती. या प्रकरणी गावातील काही मनुवाद्यांनी ॲट्रॉसिटीच्या खोट्या तक्रारी दाखल करून गावामध्ये जातीय तेढ निर्माण केल्याचे आरोप ओबीसी महासभेने केले आहेत. सदर घटनेचे सुनियोजित षडयंत्र रचून ओबीसी समाजाच्या शिक्षण घेणाऱ्या युवकांना फसवून त्यांचे भविष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोप यावेळी ओबीसी महासभेने केला. तसेच पोलीस प्रशासन देखील ओबीसी समाजाच्या तक्रारी नोंदवित नसल्याचे आरोप या ठिकाणी झाले. त्यामुळे गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत 11 ऑक्टोबरला जिल्हा प्रशासनाला पूर्वसूचना दिली होती, परंतु जिल्हा प्रशासनाने एकतर्फी निर्णय घेऊन शांतता भंग करणाऱ्यांना अभय दिल्याचे आरोप निवेदनकर्त्यांनी केले आहेत. या सर्व प्रकरणामध्ये ओबीसी समाजाच्या नागरिकांवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची तात्काळ सुटका करून मनुवादी लोकांना अटक करण्यात यावी अशी मागणी ओबीसी महासभेने या ठिकाणी केली.
ओबीसी साथियो, जय बहुजन. आमच्या दानापूर गावाला या 8 दिवसापासून जे प्रकरण आहे ते माजवलेलं आहे लोकांनी. ते माजवलेलं प्रकरण जे होतं ते आमच्या गाव 11च्या बाजूला गावात आकार असते, त्या बाजूला 2 एकर वावर होतं, शेती होती एका जणाची. तर ते कोण्या समाजाचे होते, काय होते त्याचा नाही, ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे मातंग समाजाची व्यक्ती होती. तिथं 2 एकर त्यांना 50 वर्षापासून रस्ता गावाच्या बाहेरून होता आणि त्यांना घराच्या बाजूला पाहिजे होता. तर आमच्या लोकांनी जे म्हटलं, आमचे दंदर साहेबांनी जे म्हटलं की बा इथून रस्ता नाही तुम्हाला लागत असेल तर तुम्ही तहसीलदारामध्ये जा आणि घेऊन येतो रस्ता, आम्ही तुम्हाला देऊन देईल, आम्ही कायद्याचे माणसं आहे, कायद्या हिशोबाने चालेल. पण त्यांचं मत असं होतं की 2 मनुवादी होते त्या गावात अवलाद पैदा झालेले, की त्यांना दहशत माजोला गावामध्ये जातीवाद निर्माण केला. ओबीसी समाजाला आज अन्याय अत्याचार हा शब्द वापरता येत नाही, पण लेकिन वापरावा लागला मजबुरीनं. म्हणून हे लोकांनी काय केलं का त्यांना जातीवादी आणि ज्या तुटल्या मुटल्या संघटना आणि सळ्यामळ्या पार्ट्या तिथं जाऊन काम करायला लागल्या आणि त्यानं डोक्यावर उचलला त्या मुद्दा आणि प्रशासन त्यानं दबावात आणलं आणि दबावात आणलं. याच्यामुळे लोकांना परेशान. 12 लोकांवर ॲट्रॉसिटी लावली. ॲट्रॉसिटी लावल्यानंतर कसं आहे, त्या गुन्ह्यात जरी बसत असेल तर ॲट्रॉसिटी लावा, नाही तर त्या बाबासाहेबांना दिलेला अधिकाराचा हक अधिकाराचा गलत फायदा घेऊ नका, कारण तुम्ही आमचे लहान भाऊ आहे, लहान भावासारखे राहा. नाही तर आम्ही ते ओबीसी समाज आहे, बहुसंख्य समाज आहे, आम्ही बरोबर आमच्या हिशोबानं चालण्याचा आम्हाला काही वेळ लागणार नाही. कारण आज आमचा समाज बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला जुळला आणि हर राज्यामध्ये हर जिल्ह्यामध्ये 25,000 लोक बुद्ध धम्म स्वीकारत आहे. कारण समाज एकता निर्माण करत आहे. हे 2 लोक जरी गावातले जरी समाज जरी तोडत असेल तर त्याची खैर नाही ठेवणार आम्ही. कारण आज आम्ही CPला SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे. उद्यापासून जरी आम्ही 3 दिवसाची अल्टिमेट देतो, आमचे 12 लोक जरी आज न जमानत घेता त्यांना बाहेर सोडले तर ठीक आहे, नाही तर 1 दिवसाचं धरणे आंदोलन नाही, नाही तर 8 दिवसाच्या नंतर आम्ही आमरण उपोषण करेल. त्याच्यानंतर ते प्रशासन त्याला जिम्मेदार राहील.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.